हॅलो मित्रांनो, Smart
मित्रांनो, हाय.
Trader Suraj आज सुट्टी आहे, आज सूरजचा बर्थडे, त्यामुळं फॅमिली बरोबर आलोय फिरायला. बघा वैभवी काय म्हणते बघा.
आज पप्पाचा बर्थडे.
हॅपी बर्थडे पप्पा.
Happy birthday.
कुठं आलोय बाळा आपण?
भुवनेश्वरला.
दाखव कुठे भुलेश्वर. बघा वैभवी दाखवते भुलेश्वर. तर माग भुलेश्वरला आलोय आपण, बघू शकताय माग तुम्ही. हे बघा मित्रांनो, भुलेश्वरला आलोय. बघा किती मस्त वातावरण आहे. वैभवी आणि शिवांश चाललेत बघा पुढं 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 पुढं. बघा कसा देवाच्या पाया पडतोय बघा शिवांश. वैभवी चाललेली हळूहळू पुढं. आमची गाईड आहे वैभवी. वैभवी पुढे पुढे, आम्ही माग मागे. हो चला वैभवी सर पुढं. बघा छोट्या पण आमचा वर चढतोय हळूहळू हळूहळू, छानपैकी देवाच्या पाया पडतोय. चला आता पुढे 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 पुढे.
कुणाला आई लावायची? कुठे आहे का देव?
हे बघा आमची गँग पुढे पुढे चालली. शिवांश चाललाय बघा, पाव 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 पाव. वैभवी पण चालली बघा.
दे दे, तुला चालता येत नाही ते. इकडून इकडून जा, इकडून जा, इकडून जा.
बघा, सुंदर लेणी आहे. झालं का बाबा दर्शन? नंदी महाराज. सुंदर असं लेण्या कोरलेल्या आहेत बघा.
हो हो, ओम नमः शिवाय. चला पडा पाया. वैभवी, शिवांश, बाप्पाच्या पाया पडा. चालला पै घ्यायला. <laughs> पै बाप्पाचा नाही घ्यायचा बाबा, ठेवा. येडा पोरगा आहे काय तू? हे बघा किती सुंदर लेणी काम केलेलं आहे. अफजल खानाने आपल्या <clears throat> महाराष्ट्रात आक्रमण केलं त्यावेळेस बघा मूर्त्यांचं किती नुकसान केलंय कलेचं. एक नंबर आहे. तुम्ही तर महाराष्ट्रात राहिला असाल तर अवश्य या ठिकाणी भेट द्या. भुलेश्वर खूप सुंदर, प्रत्येक ठिकाणी नक्षी कोरीव काम आहे, अप्रतिम. आणि वाईब एवढी भारी येते ना, मी एक्सप्लेन करू शकत नाही मित्रांनो. तुम्ही उन्हाळ्यात जरी आला तरी क्लायमेट एकदम थंड असतं इथलं. हे बघा विठ्ठल रुक्माई. हो, फोटो काढायचे का तुमचे? भुलेश्वर खूप छान आहे, एकदा अवश्य भेट द्या. बघा, खूप हाईट लावलेलं आपण.
हे बघा आपलं छोट्या कसा पळतोय, कसा पळतोय छोट्या, कसा पळतोय, <laughs> कसा पळतोय बघा छोट्या, बघा छोट्या कसा पळतोय बघा. नन्ना मुन्ना राई कसं पळतात दोन दोन छोटे छोटे, त्याला छोटे छोटे बघा कसे उतारतात है का. वैभवी इकडे बघ, दादू, शिवा, हे बघा काका वैभवीला काय घेतलंय, काय सांगा बरं?
मछली. मछली.
मछली का जलपरी आहे?
जलपरी.
हा, जलपरी घेतली वैभवीला. खुश का वैभवी? चला वैभवी खूप खुश झाली. चला आता येऊयात आपण. जय शंभो, हर हर महादेव. हाय मित्रांनो, आता आम्ही
नारायणपूरला.
नारायणपूरला आलोय श्री दत्त महाराजांच्या भेटीला. कुठं आलोय वैभवी?
नारायणपूरला दत्त महाराजांना भेटाय.
तर खूप छान ट्रिप झालेली आहे मंडळींनो. तर तुम्ही जर पुण्याजवळ राहत असताल आसपास आणि तुम्हाला वन डेचा ट्रिपचा जर प्लॅन करायचा असेल तर तुम्ही अवश्य या वन डे ट्रिप करायला. मी जे सांगतोय त्याप्रमाणे तुम्ही जर केलं तर एका दिवसाने तुमची ट्रिप होऊन जाईल. जाता जाता भुलेश्वरला जायचं फर्स्ट. भुलेश्वर झालं, भुलेश्वरपासून 20-25 किलोमीटर गेलं की नारायणपूर लागतं. नारायणपूरला दत्त महाराजांची भेट घ्यायची. दत्त महाराजांची भेट घेतल्यानंतर थोड्याच एक 7-8 किलोमीटरच्या अंतरावर गेलं की पुरंदरचा किल्ला लागतो. पुरंदरच्या किल्ल्यावर जायचं, तिथं फिरायचं, टाळणी करायची आणि तिथून 1-2 किलोमीटरच्या अंतरावर, फार तर फार 2 किलोमीटरचं अंतर जर तुम्ही पुढे गेला तर लगेच तुम्हाला तिथे प्रति बालाजी मंदिर दिसेल. केतकावळ्याचा बालाजी म्हणून आहे. खूप एक अप्रतिम आहे, तुम्हाला साक्षात बालाजीला गेल्याचा फील येईल, म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. आणि शक्यतो ऑफ सीझनला जा. ऑफ सीझनला म्हणजे ज्या दिवशी गर्दी नसेल, सुट्टीच्या दिवशी जाऊ नका, म्हणजे जेणेकरून तुमचं दर्शन एकदम व्यवस्थित होईल. आणि बाकी आमची ट्रिप खूप मस्त झाली. जर तुम्ही बी प्लॅन करताय आणि मग जवळच राहिला आहे, पुण्यासारख्या शहराच्या जवळ तुम्ही राहिला असाल तर अवश्य वन डे ट्रिपचा प्लॅन करा. खूप मजा येते, फॅमिलीबरोबर खूप एन्जॉय झाला. माझा तर पर्सनली खूप एन्जॉय झाला, कारण 5 दिवस ट्रेडिंग करून करून सायकोलॉजी पूर्ण एकदम डिस्ट्रॉय होऊन जाते. मग खूप दिवसानंतर आज फिरायचं योगायोग आला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि खूप भारी वाटलं मला सुद्धा आणि फॅमिलीसुद्धा. आता मूड फ्रेश झालेला आहे. आता मंडेपासून फ्रेश ट्रेडिंग करायची आणि ट्रेडिंगच्या जर्नीचे आपले पुढचे व्हिडिओ तुम्हाला पडतील. पण तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतर मंडळींना तुम्ही शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद.